नमस्कार, मी श्वेता पवार, सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
सोलापुरातील हिंदू धर्माचे श्रद्धास्थान असलेले खोकले आई देवीचे मंदिर हे नाथकोट शाळेतील पाठीमागील भिंतीच्या लगत आहे. ओम मैदानाच्या समोरच्या बाजूस आहे. तेथे रात्री काही समाजकंटकाने देवीच्या मंदिरातील दरवाजा उचकटून टाकला. आतील भिंतसुद्धा फोडण्याचा प्रयत्न केला. सदर घडलेली घटना सुधीर बहिरवाडे यांना सकाळी एका व्यक्तीने व्हिडिओ पाठवून माहिती कळवली. त्यावेळी त्यांनी लगेच भर पावसात तिथे जाऊन पाहणी केली. तेथील पुजाऱ्यांचा शोधण्याचा खूप प्रयत्न केला, परंतु त्यांचा पत्ता काही मिळाला नाही. सदर घटनेची माहिती पोलीस उपायुक्त विजय कबाडे यांनी कळवली, तर त्यांनी लगेच सदर बाजार पोलीस निरीक्षक लकडे साहेबांना कळवून तेथे पोलीस फोर्स पाठवला आणि मंदिराची झालेली नासधूस हे पुन्हा दुरुस्ती करण्यात आली. मंदिरात चोरीचा प्रकार झाला नाही, मूर्तीची विटंबनाही केली नाही, परंतु घातपात करणाऱ्या व्यक्तीला काहीतरी वेगळा संदेश द्यायचा असेल, काही नास्तिक समाजकंटकाचा हा कारनामा असेल, त्यामुळे मंदिरातील पुजारी व ट्रस्टीने आपली खबरदारी घ्यावी व सावधानगी बाळगावी. जिथे जिथे सीसीटीव्ही लावण्यात खबरदारी घ्यावी आणि मंदिराची सुरक्षा करून घेणे हे गरजेचे आहे, असे सुधीर बहिरवाडे म्हणाले.
सोलापुरातली श्रद्धास्थान असलेली आमच्या इथली खोकलेआई ना नार्थकोट मैदानच्या पाठीमागच्या बाजूला, होम मैदानच्या समोरच्या बाजूला, त्या ठिकाणी काही समाजकंटकाने रात्री त्या मंदिराचा दरवाजा तोडला, भिंतीला तडा दिला. अशा प्रकारे तोडून त्यांनी हिंदू धर्माच्या भावना दुखावलेल्या आहेत. पण नेमका त्यांचा काय उद्देश होता माहीत नाही. पण पोलिसांना मी एवढंच सांगतो की लवकर लवकर त्यांचा बंदोबस्त करा आणि त्यांचा असा बंदोबस्त करा की त्यांना सोलापूर शहरातनं हाकलून द्या. नाही त्यांचा मनसुबा काय आहे काय नाही त्याचं शेवटपर्यंत सखोल चौकशी करा. नाहीतर त्यांच्या मनात जर काय काय घडवायचं असेल तर लवकर लवकर बंदोबस्त होईल, सोलापूर आपलं शांत राहील.
यावेळी पोलीस उपायुक्त कबाडे, पोलीस निरीक्षक लकडे, पोलीस उपनिरीक्षक ढवळे यांचे सहकार्य लाभले.